संदीप राऊतांच्या ईडी नोटिसीवर राऊत कडाडले. फडणवीसांचाच राज्य आहे का अफजल खान? सविस्तर माहिती काय आहे जाणून घेऊया. खिचडी घोटाळ्याप्रकरणी खासदार Sanjay Raut यांचे भाऊ संदीप राऊत यांना ईडीकडून समन्स बजावण्यात आला आहे. या नोटिसीवर आता Sanjay Raut यांनी आक्रमक प्रतिक्रिया दिली आहे. फक्त खिचडी बनवण्यासाठी त्यांच्या हॉटेलचा वापर केला होता. याविषयी ईडी नोटीस पाठवते किती हास्यास्पद आणि मूर्खपणा आहे, असा सवाल करत महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांचंच राज्य आहे की अफजल खान शाहिस्ते खानाचं राज्य आहे, निजामशाही आली आहे का, अशी टीका त्यांनी यावेळी केली आहे. Sanjay Raut माध्यमांशी बोलत होते. यावेळी महाविकास आघाडीच्या जागा वाटप, इंडिया आघाडी यासह इतर अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांचंच राज्य आहे की अफजल खानाचं, शाहिस्ते खानाचं की निजामशाही आली आहे, असं सविस्तर टीका त्यांनी यावेळी बोलताना केली आहे. तसेच तुम्हाला करायचं ते करा, आम्ही गुडघे टेकणार नाही. 2-5 लाखाच्या नोटिसी पाठवता तुम्ही काय चिंचोके खाता का, असा टोला देखील राऊतांनी सत्ताधाऱ्यांना लगावलाय. तुमची बायका पोरं परदेशात लंडनमध्ये राहत आहेत, स्वतःचे विला घेऊन कुठे आले पैसे, त्याचे प्रायोजक कोण आहेत सांगू का? पण आम्ही कुटुंबापर्यंत जात नाही, आमच्यावर संस्कार आहेत. हे संस्कार बाळासाहेब ठाकरे आणि यशवंतराव चव्हाण यांचे आहेत, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचे आहेत. लढाई आमच्याशी आहे तर आमच्याशी लढा, नामर्द आहात तुम्ही. हे जे खेळ चालले आहेत ना, ज्या पद्धतीने लोकांना बोलवत आहेत ते बेकायदेशीर आहे, त्यांना देखील आम्ही आरोपींचेच पिंजऱ्यात उभे करू का, हवं ते करा, असे देखील राऊत यावेळी बोलले आहेत. पत्रकारांनी यावेळी राष्ट्रवादीच्या 70 घोटाळ्याच्या आरोपावर प्रश्न विचारला. 70,000 कोटीचा घोटाळा बाहेर काढून अजित पवारांना सरकारच्या तुरुंगात टाकलं ना, या मांडीवर ajitpawar, त्या मांडीवर हसन मुश्रीफ आणि खांद्यावरती प्रफुल्ल पटेल, अशी खिल्ली देखील राऊतांनी यावेळी उडवली. तसेच तुम्ही रामाची पूजा करताना तुमचा वध रामच करणार आहे, असे देखील राऊतांनी यावेळी बोलताना सांगितले आहे. संदीप राऊतांच्या नोटिसीवर ते काय म्हणाले, तर मला माहिती आहे संदीप राऊत यांना नोटीस आली आहे, त्यांचे हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये खिचडी बनवण्यासाठी त्यांच्या हॉटेलचा वापर केला होता आणि माझ्या मुलीने त्यांना मदत केली होती. याविषयी ईडी नोटीस पाठवते, किती हास्यास्पद आणि मूर्खपणा आहे हा. आमच्या घरातील लोक जातील, उभे राहतील ठामपणे, तुम्हाला हवं ते करा, असे थेट आव्हानच आता राऊतांनी देऊन टाकले आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.